Siddharth भाऊ.
क्यों?
अच्छा काम करता है, शरीफ आदमी है, अच्छा आदमी है.
और बाकी कोई शरीफ नहीं है?
इसमें कोई खराबी नहीं ना, ये है.
आता वारं कोणाचं वाहतं इकडे?
महाविकास आघाडीचं.
कोण, नाव सांगता येईल का?
नाव ना, आता वाढ ज्याला जाईल त्या महाविकास आघाडीचा उमेदवार. आता कुणाला द्यायचं काय माहिती.
शिवाजीनगरचा आमदार भविष्यात
भविष्यात सिद्धार्थ शिरोळे.
कोण?
सिद्धार्थ शिरोळे.
सिद्धार्थ शिरोळे. का बरं?
कामं केले त्यांनी.
हो, मध्यरात्री उठून येणारा मनुष्य आहे असं आहे, म्हणून आम्ही त्यालाच जाणार.
रणजितदादा शिरोळे.
का बरं?
कारण व्यक्तिमत्व चांगलं आहे.
महाविकास आघाडीमधून दीप्तीताई चौधरी आहेत, दत्ता भैरट आहेत, मनीष आनंद आहेत.
कोण देऊ शकेल टफ फाईट?
आणि भाजपकडनं सनी निमन आहेत.
शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
यावेळेस तर सिद्धार्थ शिरोळेच होते.
सिद्धार्थ शिरोळे.
राज्यभरात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. भाई की ताई, दादा की भाऊ, थोरले साहेब की धाकटे, अशा राजकीय चर्चांचे फड आता महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये रंगू लागले. विधानसभेची फाईट नेमकी कोणामध्ये होणार? पुन्हा तोच चेहरा येणार की नव्याला संधी देणार? महाराष्ट्राच्या मतदार राजाच्या मनात नेमकं दडलंय तरी काय? जाणून घेणार आहोत डिजिटल प्रभातच्या विधानसभा स्पेशल कौल जनतेचा कार्यक्रमातून.
आहेत, सिद्धार्थ शिरोळे आहेत, आहेत नाव आहे, कामं चालू आहेत, केली थोडीफार करतात ते.
परत संधी मिळेल का?
मिळायला पाहिजे.
काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
काय नाही अपेक्षा, आमदार म्हणून चांगले आहेत, एक मित्रत्व आहे.
आणि आता विरोधी
स्थानिक आहेत आम्ही इथले.
टफ फाईट देऊ शकेल?
तसं काय पक्षाकडे बघून करतात लोक, माणसाकडे बघत नाही, असं आहे.
त्या या भागामध्ये कोण त्यांना टफ फाईट?
नाही, टफ फाईट नाही आहे कोणी नाही.
जो पहला था वो
सिद्धार्थ भाऊ.
सिद्धार्थ भाऊ क्यों?
अच्छा काम करता है, शरीफ आदमी है, अच्छा आदमी है.
और बाकी कोई शरीफ नहीं है?
इसमें कोई खराबी नहीं ना, ये है.
फिर से हो जाएंगे?
हाँ, हो जाएंगे,
आराम से हो जाएंगे.
हो जाएंगे इंशाअल्लाह.
महाविकास आघाडीचंच पाहिजे, कारण की इथं काय कोण बाकीचे काम नाही करत.
आपले विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे, काय मत आहे तुमचं त्यांच्या?
बघा ना, पाण्याला स्पेशलच नाही तुमच्यावर. तिथे कॅमेरा घ्या, हे न सोड, ते आल्यापात नाही, इथं पाणीच नाही. हे नळ सोड.
हां, मग आता वारं कोणाचं वाहतं इकडे?
महाविकास आघाडीचं.
कोण, नाव सांगता येईल का?
नाव ना, आता वाढ ज्याला जाईल त्या महाविकास आघाडीचा उमेदवार. आता कुणाला द्यायचं काय माहिती.
तरी असेल ना चर्चा काही? चर्चा
ना, आता ज्याला वाढ जाईल ना त्याला तिकीट मिळेल.
शिवाजीनगरचा आमदार
भविष्यात सिद्धार्थ शिरोळे.
कोण?
सिद्धार्थ शिरोळे.
सिद्धार्थ शिरोळे. का बरं?
कामं केले त्यांनी.
म्हणजे काय केलं?
काय केलं म्हणजे सार्वजनिक कामं आहे, काय आहे त्यांनी प्रत्येक गोष्ट सांगावं लागेल का?
हे म्हणतात सिद्धार्थ शिरोळे आमदार होतील शिवाजीनगरचे. काय
आत्ता आमदार आहेत ना ते.
आहेत की मग भविष्यात पण तेच आमदार होतील असं म्हणताय.
सांगता येत नाही, काळ बदलला.
मग हे म्हणतात सांगता येत नाही, ते तुम्ही म्हणताय कामं केली.
काय
केले तर कामं नाही केले विसरा बरं.
का हो? याचं उत्तर कसं करून काढाल?
हे मी सांगू शकत नाही.
शिवाय आमचाच मनुष्य मग शिरोळेच.
कोण?
सिद्धार्थ शिरोळे.
का बरं?
आमचा भाविक म्हणजे भावकीच आहे आमची.
म्हणून
मग भावकीच आहे आमची.
कामं होणं गरजेचं आहे ना.
होणार ना, होतं ना.
भावकीला मदत करते का?
करते ना.
मग आजकाल भावकी भावकीचं सगळं पाहायला मिळते.
हो, मध्यरात्री उठून येणारा मनुष्य आहे असं आहे, म्हणून आम्ही त्याला जाणार. म्हणजे गावकरी तो तो बाहेरचा नाही, गावकरी.
बाहेरचे काही कामं नाहीत करत असं?
कसं काय करायचं? बघितलं आम्ही कॉर्पोरेटर दोन दोन कॉर्पोरेटर बघितले ना, येतात कधी बघा किती खड्डे पडले. हा मध्यरात्री लगेच येतो, काम तरी करेल. हा गावकरी आहे.
कधी फोन केला?
मग चांगला आहे.
कसा अनुभव आहे तुमचा? कधी फोन केला तुम्ही? काय
कधी कधी आत्ता केलं तर आत्ता येईन लगेच. हां, आत्ता केलं तर आत्ता येईन लगेच. तर आमचा तोच विषय सिद्धार्थ शिरोळे.
सामान्य लोकांपासून म्हणजे इतर लोकांची पण कामं करतात ते. नाही असं नाही की जा तू तुझ्या नगरसेवकाकडे जा, त्याला मी सांगतो, असलं काही नाही. त्यांच्याकडे डायरेक्ट गेलं ना तरी ते सांगतात, त्यांचे PA वगैरे कोण असेल ना, कुठल्या माणसाला परत पाठवायचा नाही. काय त्याची अडचण असेल तर लगेच घ्यायची. माझी वाट बघू नका.
सिद्धार्थ शिरोळे.
सिद्धार्थ शिरोळे.
आता प्रॉब्लेम असा आहे की यावेळेस नगरसेवक पण नव्हते, त्यामुळे सगळा लोड त्यांच्यावर पडत होता. पण अनेक वेळा मी त्यांच्या ऑफिसवर जात होतो, त्यांना भेटायचा प्रयत्न करत होतो, पण ते कधीच भेटले नाहीत. त्यांचे PA भेटले.
आम्ही तर गेल्यापर्यंत पंजाला दिलं तर बघा.
इथले आमदार कोणी माहिती का?
नाही माहीत आम्हाला.
सिद्धार्थ शिरोळे नाव ऐकले का?
ऐकलं की हां.
मग ते काय कसा अनुभव आहे? सिद्धार्थ शिरोळे परत होतील का आमदार?
ते आपल्याला काय एवढं माहीत नाही बघा आता.
माहीत नाही?
माहीतच नाही आपल्याला काय एवढं, तर आपलं मतदान द्यायचं आणि जायचं बघा.
असं विचार नाही करत का मतदान करताना?
काय करायचं आपलं द्यायला, मी तर नव्हतेच करणार, पण माझी पोरं जा म्हणले म्हणून गेले मतदान करायला. मी काय आमचं चांगलं त्यांनी केलंय सांगा बरं. आमचा कामगार पुतळा उठवला, विमाननगरला पाठवला, आम्हाला चांगली घरं उठवली आमची, आणि तिकडं कसली सोय नाही काय नाही.
आम्हाला कोणालाच मत द्यायचं नाही. आमचा चांगला पुतळा होता, कामगार पुतळा, आम्हाला इथून इमाननगरला पाठवले. इमाननगरला पाठवून काय पाण्याची सोय नाही, कशा सोय नाही, समजावं आमचं ही आहे. तिथून आम्हाला इथं कामाला यावं लागतं, घरकामं करतो आम्ही. आता आम्ही कोणालाच मत देणार नाही, कोणी का असाना, एवढंच बस.
भावी आमदार आता बरेच आहेत, सिद्धार्थदादा आहेतच रेसमध्ये, सिद्धार्थदादा शिरोळे.
परत होतील?
हां, हो, मिळेल ना, मिळेल संधी, ते नाही माहिती, पण आहेत ते विद्यमान आमदार आहेत, छान आहे त्यांचं काम चालू.
त्यांना परत संधी मिळेल का? कोणासोबत त्यांची टफ फाईट होऊ शकेल?
सनीदादा तर एकाच पक्षात, पक्ष तिकीट कोणाला भेटेल त्यांचे.
कसा अनुभव आहे शिरोळेंचा?
खूप छान आहे. कधी असं कुठल्या कामाला काय अडवलं नाही, काम तर काय आलेलं नाहीत, पण आले तर काही छोटे मोठे कामाला कधी अडवलं नाही. काय कुठला माणूस गेला तर त्यांनी हा केलेलं आहे, म्हणजे कधी नाही बोलले नाहीत कामाला, वेळेला त्यांनी दिले, वेळ दिला त्यांनी.
म्हणजे परत संधी मिळेल?
ते माहीत नाही, पण मिळेल त्यांना असं वाटतंय. सनीदादा पण आहे, सनीदादा पण चांगलं काम करतात ते आता.
सिद्धार्थ शिरोळेच परत.
का बरं, बाकीचे नाही?
बाकीचे म्हणजे कसं आहे, आमच्या इथं शिवाजीनगर भागात कामं भरपूर चांगले करतात, ते लक्ष पण देतात. आमच्या मंदिरचं एवढं अगोदरचं होते काय, आमचं मंदिराचं काम केले नाही. आता आम्ही दाखल केल्यावर नाही का, आम्ही सांगितल्यावर शेड बीड सगळं आम्हाला टाकून मिळायला लागलेत आता.
काय नाही, जो कामं सगळ्यांची करत असेल आणि खरंच जो आलाय म्हणजे कामं केलीच ज्यांनी प्रत्येकाची, त्याचंच बहुमत होईल आणि त्यालाच निवडून देतील.
तुमचे जे आहेत विद्यमान आमदार, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा एक्सपिरियन्स कसं आहे त्यांचं?
माझं काय नाही, त्यांनी जर कामं केली असतील तर ते निवडून येतील, जे कोण आमदार असतील ते.
आता तुम्ही इथं राहता, इथले मतदार आहात तुम्ही.
माझ्या एका मताने नाही ना फरक पडणार.
पडणार ना.
पण एक मत पण महत्वाचं आहे ना.
मी ते म्हणजे जो वाटेल त्यालाच देईल, ज्यांनी आपली खरंच कामं झाली असतील किंवा जो
म्हणजे तुमचं अजून क्लिअरिटी नाही आहे.
दुसऱ्यांची जरी मदत करतोय आणि त्याचं नाव आहे त्याला मी मत देऊन टाकल.
मग महायुती का महाविकास आघाडी?
तसं काय नाही, आता सिच्युएशनला ज्याचं चांगलं काम असेल किंवा जो करत एवढ्या वर्ष केलं असेल, ज्यांनी त्या दिवसापुरतं काम न करता बरेच वर्षांपासून काम करतो इलेक्शन सोडून पण, त्याला का आता तसं नाही ना सांगतात, ज्यांनी केलं असेल त्याला देणार आपण.
रणजितदादा शिरोळे.
का बरं?
कारण व्यक्तिमत्व चांगलं आहे.
मग आता रणजित शिरोळे, सिद्धार्थ शिरोळे यांच्यात कन्फ्युज होत नाही शिरोळे शिरोळे आडनावमध्ये मतदार?
नाही होतं, पण मनसेकडून रणजितदादा चेहरा चांगला आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे, प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे.
विद्यमान आमदारांबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? सिद्धार्थ शिरोळे जे आहे तिथले.
विद्यमान आमदार पण चांगले आहेत, तसं काय त्यांच्याबद्दल पण वाईट बोलता येत नाही आपल्याला.
परत मिळेल का संधी त्यांना? मतदार देतील संधी?
आता त्यांच्या पक्षाचा तो लुकआउट आहे, आपण नाही बोलू शकत काय.
संधी पक्षाने तिकीट दिलं तर लोक देतील का संधी? पुन्हा आमदार होतील का?
लोकांना तर त्यांनी तर अशी आत्ता एक वर्ष झालं काम लागलं, पण निवडून आल्यापासून त्यांनी कामं नाही केले असं लोकांचा बोलण्याचा उद्दिष्ट आहे.
शिवाजीनगरचा आमदार कोण होईल?
यावेळेस तर सिद्धार्थ शिरोळेच होते.
सिद्धार्थ शिरोळेच.
आमदार आता हे शिरोळे आहे.
आत्ता शिरोळे आहे.
हां.
आता विधानसभा आहेत महाराष्ट्राच्या थोड्याच दिवसात, तर कोण होईल परत?
कोण होईल?
तर बघा आता शिरोळे व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
नगरचा आमदार कोण होईल?
शिवाजीनगरचा आमदार सिद्धार्थ शिरोळे.
का बरं?
कारण की त्यांचं चांगलं काम आहे.
शिवाजीनगरचा आमदार काँग्रेस पक्षाचं होईल.
बरं, का बरं?
आता त्यांची चांगली कामं आहेत, विरोधात असूनसुद्धा, पण विरोधामध्ये असूनसुद्धा चांगली कामं आहेत. जे आत्ता ज्यांची सत्ता आहे त्यांचं तर काय कामं दिसत नाही आहे कुठंच.
बरं, विद्यमान आमदाराचं काही काम नाही?
विद्यमान आमदारांचं आत्ता परवाच स्टेटमेंट बघितलं मी की त्यांना त्यांच्या पक्षामध्येच विरोध आहे म्हणून.
आणि आता चर्चेत कुणाचं नाव आहे का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीमधून दीप्तीताई चौधरी आहेत, दत्ता बहिरट आहेत, मनीष आनंद आहेत.
कोण देऊ शकेल टफ फाईट?
आणि भाजपकडनं सनी निमन आहेत.
नाही, महाविकास
लढत कोणाच्यात होईल आणि कोण म्हणजे शिवाजीनगरांचा कौल कोणाला असेल?
शिवाजीनगरचा आता मागच्या वेळेस काँग्रेसचा पराभव 5000 मतांनी झाला आहे, तर यावर्षी काँग्रेसचा उमेदवार निश्चित येईल महाविकास आघाडीमुळं.
शिरोळे कंपनी येणे परत एकदा.
सिद्धार्थ शिरोळे.
हां.
का बरं?
काय कामं बिमं व्यवस्थित आहे.
कसा अनुभव आहे त्यांचा?
हां, अनुभव आता बहुतेक ठिकाणी कामाला त्यांनी चांगला प्राधान्य दिलेलं आहे मंदाला.
अनुभव सांगा ना.
बहुतेक ठिकाणी कामं त्यांची चालू आहेत, अजूनही चालू आहेत.
परंतु इतरही काही इच्छुक उमेदवार आहेत काय?
आता असणारे, आता कसं आहे, पुढचा उमेदवार कसा येतो आहे, काय येतो आहे कोणी पाहिलं. माणूस कसा काम करणारा पाहिजे. रात्री रात्री फोन जर केला तर बाबा तो आला पाहिजे त्याचा तर तो.
कोणाकडे बघता?
हां.
कोण होईल आमदार मग आता?
आता ते काय यांना तिकीट दिलं तर हे अगदी डोळे झाकून येणारच आहे. सिद्धार्थ शिरोळे.